धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर राज्यातलं राजकीय वातावरण तापलेलं असतानाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते raju shetti यांनी केलेल्या आरोपामुळे आता आणखी खळबळ उडाली आहे. राज्यातील कारागृह विभागाकडून कैद्यांसाठी केल्या जाणाऱ्या खाद्यान्न तसेच वस्तूंच्या खरेदीमध्ये सुमारे 500 कोटींचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप राजू शेट्टींनी केलाय. कैद्यांसाठी धान्य असो व विद्युत उपकरणं बाजारभावापेक्षा जास्त दरानं खरेदी करण्यात आलेत. 2023 ते 2025 या दरम्यान केंद्रीय पद्धतीने ही खरेदी सुरू आहे. विशेष म्हणजे ठराविक ठेकेदारांनाच त्याचा पुरवठा करण्याचे कंत्राट देण्यात आले. ठेकेदारांकडून पुरवठा झालेले खाद्यपदार्थ निकृष्ट दर्जाचे असल्याचा अहवाल मुंबईतील कारागृह अधीक्षकांनीच दिलाय आणि असं असताना सुद्धा ही खरेदी आजही सुरूच आहे. कारागृह विभागाकडनं खरेदी करण्यात येणाऱ्या वस्तूंचे बाजारातले दर आणि प्रत्यक्ष खरेदी दर यात तफावत दर्शवणारा तक्ताच राजू शेट्टींनी सादर केला. त्यामध्ये तब्बल 38 प्रकारचे खाद्यान्न आणि वस्तूंचा समावेश आहे.
राज्याचे अप्पर पोलीस महासंचालक तुरुंग श्री अमिताभ गुप्ता आणि पोलीस महानिरीक्षक जालंधर सुपेकर यांच्या काळामध्ये कैद्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत, गहू, तांदूळ, साखर असेल किंवा अगदी साबण, फरसाणपासून ते वॉशिंग मशीनपासून ज्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या खरेदीमध्ये एका बाजूला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा झालेला आहे. दर्जेदार आणि गुणवत्तापूर्ण वस्तू मिळालेल्या नाहीत, उलट निकृष्ट दर्जाच्या आणि कीड लागलेल्या कडवट अशा प्रकारच्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत असं तुरुंग महानिरीक्षक मुंबई यांचं पत्रही मी मगाशी दाखवलेलं आहे. आणि दुसऱ्या बाजूला किमती मात्र प्रचंड आहेत. अगदी महाराष्ट्र सरकारच्याच मंत्रालयाच्या कॅन्टीनमध्ये खरेदीची जी काही रेट लिस्ट आहे त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक किमतीमध्ये सेंट्रलाइज सिस्टीमच्या नावाखाली काही ठराविक 3-4 खरेदीदाराकडून या वस्तू खरेदी केलेल्या आहेत आणि या साऱ्या खरेदीमध्ये 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रुपयाचा घोटाळा झालेला आहे. मी सगळी माहिती गोळा करून जी लिस्ट तयार केली आहे, साधारणपणे 37 वस्तूंच्या बाजारभावातली किंमत आणि प्रत्यक्षामध्ये दिलेली किंमत याची तफावत जवळपास 102 कोटी रुपयाची निघालेली आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो भ्रष्टाचार आहे तो अमिताभ गुप्ता आणि सुपेकर यांच्या कार्यकाळामध्ये झालेला आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. कैद्यांना जे निकृष्ट दर्जाचं दूध असेल, पनीर असेल, दिवाळीचा फराळ असेल, काजू, बदाम, पिस्ता या सगळ्या वस्तू खरेदी केलेल्या आहेत त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहेत.
आणि याची चौकशी झाली पाहिजे आणि ही चौकशी होणार नसेल तर या दोन्ही अधिकाऱ्यांची पहिल्यांदा चौकशी झाली पाहिजे आणि त्या काळामध्ये यांच्या संपत्तीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
या प्रकरणी कारागृह विभागाचे तत्कालीन अप्पर पोलीस महासंचालक, जे यापूर्वी पुण्याचे पोलीस आयुक्त सुद्धा राहिलेत, असे अमिताभ गुप्ता आणि पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी राजू शेट्टींनी केली आहे. एकूणच काय तर अमिताभ गुप्तांच्या अडचणी आता वाढण्याचीही शक्यता वर्तवली जाते. सरकारकडनं यावर आता काय उत्तर दिलं जातंय हे पाहणं महत्त्वाचं असेल. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.